हिंदू सूर्य वीर महाराणा प्रताप यांचा अश्वरूढ पुतळा शहरवासियांसाठी प्रेरणादोष प्रेरणास्त्रोत ठरणारा ठरलेला आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात हा पुतळा उभारण्यात आलेला आहे. आपण बघतो आहे, नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये या उद्यानाचा आनंद घेत आहेत. खेळ लहान लहान मुल बालके या उद्यानामध्ये अ, खेळत आहेत. खरंच खूप सुंदर असं हे मध्यवर्ती ठिकाण शहराचं छत्रपती संभाजीनगर कॅनॉट गार्डन येथे आहे. खरं तर मनपाने हा पुतळा एकदम सुंदर पद्धतीने उभारण्यात आलेला आहे. या पुतळ्याच्या उभारणीसाठी जो संघर्ष करावा लागलेला आहे, त्या संघर्षाचा आज अंत झालेला आहे. म्हणजे खूप आनंदाचा गोष्ट आहे. त्यामुळे नागरिकांनी नागरिकांनी मिठाई वाटून आनंद व्यक्त केला आहे. त्यावेळी एल डी टाटू, आनंद बारवाल, नारायण उटाडे, भाऊसिंग बैनाडे, काळूराम सिंगल, गणेश राजपूत, जितेंद्र निकुंभ, कल्पेश ताटू, नारायण मेहर, कैलास करगे, कैलास जोनवाल, फुलसिंग राजपूत, ऋषी ताटू, ऋतिक खोकड, प्रवीण राजपूत, चातकोर राजपूत, संगीता राजपूत, संध्या बैनाडे, संदीप राजपूत ह्या अशा अ, नागरिकांनी ह्या अशा या सुंदर अशा उद्यानामध्ये मिठाई वाटून कार्यक्रम केला आहे. नेमकं काय घडलं आहे बघूया.
झाला. सकल राजपूत समाज शिवराणा सेवा संघ हा स्मारक अठरा तारखेला या ठिकाणी भव्य उद्घाटन झालं. देशाचे संरक्षण मंत्री, या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस सिंहाजी आणि फडणवीसजी आणि ह्या अतुलजी सावे, तसेच पालकमंत्री संजयजी शिरसाट व अन्य मंत्री महोदय यांनी ह्या स्मारकाचं भव्य उद्घाटन केलं. सकल समाज आणि शिवराणा सेवा संघाच्या वतीनं हा आनंद पेढे वाटून या ठिकाणी देत आहे. चाळीस वर्षापासून पाठपुरावा केलेला महाराणा प्रतापसिंह, शूरवीर महाराणा प्रतापसिंह यांच्या भव्य स्मारकाचं उद्घाटन या ठिकाणी थाटात पाडलं पार पडलं. छत्रपती संभाजीनगरच्या ह्या पावन्य भूमीमध्ये, ऐतिहासिक भूमीमध्ये महाराणा प्रतापसिंह यांचा पुतळा होणं आवश्यक होतं. गेल्या चाळीस वर्षापासून त्यांचे अन्वयी शिवराणा सेवा संघ, सकल समाज व इतर संघटना मिळून आम्ही लढा दिला. शिवराणा सेवा संघानं ह्या पुतळ्यासाठी, या स्मारकासाठी दोन हजार सोळामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आणि त्या धरणे आंदोलनामध्ये महाराणा प्रताप या पुतळ्याला मान्यता मिळाली. त्यानुसार आम्ही टप्प्याटप्प्याने लढा देत गेलो. आमच्याबरोबर अनेक कार्यकर्ते होते. त्या कार्यकर्त्याच्या अनुषंगाने सकल राजपूत समाजाच्या वतीनं याचा पाठपुरावा समोर झाला आणि त्या पाठपुराव्यानंतर अखेर एक एक कोटी पाच लाख या बजेटमध्ये हा भव्य स्मारक उभा राहिला आणि दीड कोटी रुपये ह्या शोशोभीकरणसाठी उभे राहिले. यापुढे आमची अशी मागणी असेल की महाराणा प्रताप यांच्या ह्या शौर्याची गाथा, त्यांचे चित्र, त्यांच्या ज्या आठवणी आहेत, दहा कोटी दस लक्ष खर्च करून भव्य स्मारक ह्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. मी एल डी ताटो अशी घोषणा करतो की आम्ही या पुढील लढा देऊन आदर्श या ठिकाणी उद्यान होईल आणि महाराणा प्रताप यांचा भव्य स्मारका बरोबर भव्य या ठिकाणी वस्तू संग्रहालय उभं राहील. त्या वस्तू संग्रहालयासाठी सर्व संघटना, सर्व सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्व समाज बांधव एकीनं लढा देतील. आणि अठरा तारखेला झालेल्या ह्या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही आज या ठिकाणी मी जाहीर करतो की या ठिकाणी आम्हाला अतिशय आनंद झाला आहे. एवढा आनंद झाला की आमच्या पुढच्या पिढीला प्रेरणा मिळेल, भविष्यात राष्ट्रभक्ती कशी असावी, देशभक्ती कशी असावी, मातृभूमीवर प्रेम कसं करावं हे आपल्याला ह्या प्रेरणादायी स्मारकातून आपल्याला बघायला मिळेल, शिकायला मिळेल, आपल्या पुढच्या पिढीला मिळेल. मी या ठिकाणी म्हणतो, जादो से टकराव से तूफान कहते हैं, जादो से टकराव से तूफान कहते हैं, तूफानों से टकराव से महाराणा प्रताप कहते हैं.
महाराणा प्रताप की
जय. शूरवीर महाराणा प्रताप की जय.
अरे जोर से बोलो अरे सभी बोलो शूरवीर महाराणा प्रताप की
जय राणा. जय राणा. जय. भारत माता
प्रताप की जय. शूरवीर महाराणा प्रताप की जय. अरे जोर से बोलो जय राणा. अरे सभी छत्रपति शिवाजी महाराज की जय. छत्रपति संभाजी महाराज की जय.
संघर्ष आज फलित झालेला आहे आणि याच्यासाठी आमचे ज्येष्ठ लालचंद दादा यांनी पेढे वाटून इथं समारंभ आयोजित केलेला आहे, करण्याचं योजले आहे, त्याच्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत.
या ठिकाणी आज पेढे वाटून जो आनंद साजरा करण्यात येतो, कारण महाराणा प्रताप सिंह यांच्या शूरवीर पुतळ्याचे अनावरण अठरा तारखेस आपले भारताचे केंद्रीय संरक्षण मंत्री माननीय राजनाथ सिंग, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व या जिल्ह्याचे पालकमंत्री असे अनेक मंत्र्यांच्या साक्षीनं हा पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. समाज बांधवांचा यामुळे, या संघर्षामुळं हे शेवटी विषय या विषयाला गती मिळून समाजाने प्रयत्न समाजाच्या प्रयत्नामुळं या ठिकाणी आज भव्य दिव्य पुतळा अश्रूढ झालेला आहे. समाज बांधवांचे आम्ही आज या आभार मानतो.
आराध्य दैवत शूरवीर महाराणा प्रताप यांचा पुतळा या ऐतिहासिक शहरात व्हावा अशी मागणी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून होत होती.
सर्व समाजातील संघटनांनी, सर्व सकल समाजाने यासाठी फार मोठा संघर्ष केलेला आहे, लढा दिलेला आहे. याला अठरा तारखेला यश येऊन हा सुवर्ण दिवस आपल्या या शहरामध्ये उ- उजळलेला आहे. या कामी सर्व समाजातील संघटना आणि सर्व सकल राजपूत समाजाचे या ठिकाणी अभिनंदन आहे, सर्वांचा आभार आहे. जय हिंद, जय राणा.
वीर महाराणा प्रताप की जय. अरे, मिठाई खाल्ली ना, जोरात बोला ना तर जय. शूरवीर महाराणा प्रताप की जय. अरे, जोर से बोलो, अरे सभी बोलो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. राष्ट्रमाता जिजाऊ की जय. अरे, जोर से बोलो.